सगळे शिवप्रेमी जिथे जिथे शिवाजी महाराजांच्या वर कुठल्याही पद्धतीचं कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर आमच्यासाठी तो गुन्हेगारच आहे. पण जसं मी हडपसरची एक घटना सांगितली, तिथे पठाण नावाचा एक जिहादी तो जातो, भर दिवसात जातो आणि महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करून दगडाने तोडून टाकतो. तिथे ह्यांच्यातला कोण पण सो कॉल्ड शिवप्रेमी आज जे जोडे मारताना तुम्हाला दिसले कोणच, कारण का तो पठाण होता. आणि आज हा आपटे आहे, याला त्याच्यावर केस पण होणार, त्याला शिक्षा पण भेटणार आणि उरलं सुरलं आम्ही पण त्याला आपटणार. पण तो आपटे आहे, तो हिंदू आहे म्हणून त्याला वेगळा न्याय, आणि तो पठाण होता, तो जिहादी होता म्हणून त्याला वेगळा न्याय. म्हणून माझं असं म्हणणं आहे की आजच्या जोडे मारो आंदोलनामध्ये सगळ्यांना जे जे शिवद्रोही आहेत त्या सगळ्यांना अगर जोडे मारले असते तर त्याला आजच्या सकाळच्या आंदोलनामधून राजकारणाचा वास आला नसता.
उलट uddhav thackeray ह्या सरकारला शिवद्रोही सरकार म्हणताय.
औरंग्याचे पिल्लावळ त्यांनी दुसऱ्यांना शिवद्रोही बोलू नये. <clears throat> उद्धव ठाकरेच्या मुख्यमंत्रीच्या काळात जेवढ्यांदा पाकिस्तानचे झेंडे फडकवले गेले, जेवढ्यांदा पाकिस्तान जिंदाबाद म्हटलं गेलं, अजूनपर्यंत कुठल्याच मुख्यमंत्रीच्या काळात एवढं पाकिस्तानचे झेंडे दिसलेले नव्हते. म्हणजे तो मुख्य महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कमी आणि uddhav thackeray पाकिस्तानी एजंट म्हणून जास्त काम करत होते.
सध्याची जी राजकीय उलथापालथ बघितली आणि उद्धव ठाकरेंची जर भूमिका बघितली, ह्या काळामध्ये जर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जर असते तर काय वाटलं असतं, कशी भूमिका राहिली असती?
उद्धव ठाकरेला बाळासाहेब ठाकरे हे नाव लावायला दिलं नसतं. बाळासाहेब एक मॅड मॅड हिंदू होते, कडवट हिंदुत्व हिंदू होते. हिंदुत्वासाठी बाळासाहेब तडजोड करायचे नाही. आमचे वडील एकोणचाळीस वर्ष त्यांच्या जवळ राहिलेले आहेत. आणि आजचा जो काही uddhav thackeray नावाचा व्यक्ती दिसतोय त्याचा आणि बाळासाहेबांच्या रक्तामध्ये काही संबंध नाही, कारण हे बाळासाहेबांचं रक्त असूच शकत नाही. म्हणून आज अगर बाळासाहेब असते तर उद्धव ठाकरेच्या ढोंगणावर लात मारून त्याला मातोश्रीच्या बाहेर काढून टाकलं असतं.
ओके, निवडणुका मंडळाच्या.